मुंबई इंडियन्स या 10 खेळाडूंना रिटेन करणार. मुंबई इंडियन्स या 10 खेळाडूंना सोडणार नाही. तर ते कोणते 10 खेळाडू आहेत जे मुंबई इंडियन्समध्ये 2026मध्ये आपल्याला खेळताना दिसणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, IPL 2025मध्ये मुंबई इंडियन्सची टीम टॉप 4साठी क्वालिफाय झाली होती, परंतु दुसऱ्या क्वालिफाय सामन्यामध्ये त्यांचा पंजाब किंग्सने पराभव केला आणि मुंबई इंडियन्सची टीम 2025च्या IPLमधून बाहेर पडली. तर 2026मध्ये मुंबई इंडियन्स कप उचलण्याच्या इराद्याने उतरणार आहे, चॅम्पियन बनण्याच्या इराद्याने खेळणार आहे. तर यासाठी ते आपला कोर ग्रुप कायम ठेवणार आहेत. तर मुंबई इंडियन्स कोणते 10 खेळाडू रिटेन करतील हे आपण पाहूया. तर मित्रांनो, IPL governing काउन्सिलने 15 नोव्हेंबरपर्यंत सर्व खेळाडूंना कोणते खेळाडू रिटेन करायचे आणि कोणते खेळाडू रिलीज करायचे याची अंतिम मुदत दिलेली आहे. तर मुंबई इंडियन्स सर्वात प्रथम त्यांचे 10 खेळाडू म्हणजे जसप्रीत बुमराह, सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पंड्या हे 3 खेळाडू तर मुंबई इंडियन्स रिटेन करतील. जसप्रीत बुमराह मुंबई इंडियन्सचा टॉपचा खेळाडू आहे. सूर्यकुमार यादव ही मुंबई इंडियन्सकडून शानदार कामगिरी करतो. हार्दिक पंड्या तर मुंबई इंडियन्सचा कर्णधार आहे. तर चौथा खेळाडू म्हणजे रोहित शर्मा. रोहित शर्माला मुंबईचा राजा, त्याच्यावर मुंबईचे फॅन्स खूप प्रेम करतात. तर रोहित शर्मालाही मुंबई इंडियन्सची टीम रिटर्न करणार आहे. तर पाचवा खेळाडू म्हणजे तिलक वर्मा. तिलक वर्मा देखील आता चांगल्या फॉर्ममध्ये आहे. आशिया कपमध्ये देखील तो चांगल्या फॉर्ममध्ये होता. तर सहाव्या क्रमांकावरती आहे इंग्लंडचा will Jacks. Will जॅक्सने मागील वर्षी शानदार कामगिरी केली होती, तर त्याला देखील मुंबई इंडियन्स रिटर्न करेल. तर सातव्या क्रमांकावरती आहे रायन रिकल्टन. रायन रिकल्टनने देखील मागील वर्षी ओपनिंगमध्ये रोहित शर्माची शानदार प्रकारे साथ दिली होती, तर त्याला देखील मुंबई इंडियन्सची टीम रिटेन करेल. तर आठव्या क्रमांकावरती आहे दीपक चहर. दीपक चहरला चेन्नई सुपर किंग्सकडून मागील वर्षी मुंबई इंडियन्सने आपल्या टीममध्ये घेतले होते आणि त्याने शानदार गोलंदाजी देखील केली, तर त्याला देखील मुंबई इंडियन्सची टीम रिटेन करेल. पॉवरप्लेमध्ये तो शानदार गोलंदाजी करतो. तर नवव्या क्रमांकावर आहे ट्रेंट बोल्ट. ट्रेंट बोल्ट पॉवरप्लेचा शानदार बॉलिंग ऑप्शन, पॉवरप्लेमध्ये मुंबई इंडियन्सना विकेट काढून देतो, तर त्याला देखील मुंबई इंडियन्स टीम आपल्या टीममध्ये ठेवेल. आणि 10वा खेळाडू आहे नमन धीर. नमन धीरने मागील वर्षी फिनिशिंगमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. फिनिशिंग टच तो मुंबई इंडियन्ससाठी हार्दिक पंड्यासोबत देत होता, तर त्याला देखील मुंबई इंडियन्सची टीम रिटेन करेल. तर या 10 खेळाडूंना मुंबई इंडियन्सची टीम आपल्या संघामध्ये कायम ठेवेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणते 10 खेळाडू मुंबई इंडियन्स टीम रिटेन करेल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.